एका आमदारानं शिंदेंना धमकी दिल्यानं माझं मंत्रिपद हुकलं असं वक्तव्य भरत गोगावलेंनी केलं होतं आणि त्यावर गोगावलेंना मंत्रिपद दिल्यास मी पक्ष सोडतो, एका आमदारानं शिंदेंना धमकी दिल्याचा भरत गोगावलेंनी दावा सुद्धा केला होता. भरत गोगावलेंनी अप्रत्यक्ष आमदार संजय शिरसाटांवर निशाणा साधला आणि त्यानंतर चर्चांना सुद्धा उधाण आलं होतं. त्यानंतर bharat gogawale आणि माझ्यात कोणतेही वाद नसल्याचं शिरसाट यांनी म्हटलं होतं. त्यावर आता शिरसाटांनी खुलासा केलेला आहे आणि त्यामुळे बोलण्यात अर्थ नसल्याचं गोगावलेंनी म्हटलेलं आहे.
साहेबांनी आम्हाला विचारलं, असेल काय करायचं? एक जण बोलला मी 12 वाजता राजीनामा देतो, त्याला समजवला, बोलला तुम्ही मंत्रिमंडळाची शपथ घेतली का, मी 12 वाजता राजीनामा देतो. म्हणून साहेबांनी कदाचित त्याला आता शेटकोचं चेअरमन पद केलं, लक्षात ठेवा. त्यानंतर एक किस्सा जर एवढा मोठा आहे, नाही सांगायला पाहिजे, कळायला पाहिजे, तर मला मंत्रिपद नाही भेटलं तर माझी बायको आत्महत्या. तुला आमच्या बायकाची काय
मी एवढंच बोललो होतो की मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर मी राजीनामा आमदारकीचा देतो, परंतु शिंदे साहेबांनी मला समजवल्यामुळं तो निर्णय मी त्यावेळेला मागे घेतला. एवढंच त्याचा अर्थ होतो. भरत गोगावलेमध्ये आणि माझ्यामध्ये काही वितुष्ट असण्याचा प्रश्न नाही. bharat gogawale मंत्री झाला काय, मी मंत्री झालो काय, आमच्यामध्ये मैत्रीचं नातं तसंच आहे. ध्येय आमचं एकच आहे, शिंदे साहेब आमचे नेते आहेत, त्यांच्या पाठीशी उभं राहणं. म्हणून ह्या महामंडळ वगैरे काही नाही, याला जास्त आम्ही महत्त्व देत नाही. आजच bharat gogawale ST महामंडळाचा अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला जातोय. सकाळी माझं त्याचं बोलणं झालेलं आहे आणि मी त्याला शुभेच्छा सुद्धा दिल्या.
असं काय जॅकेटच पाहिजे असं काय आहे? जॅकेटमध्ये असं काय दडलंय नेमकं की जेणेकरून जॅकेट घातलं तरच तो रुबाबदार दिसतो? असं काय दाढीवरती रुबाबदार दिसत नाही आम्ही. वेगळाच होता तो, परंतु आता परत परतला रिपीट नको, कारण त्याची वेगळी चर्चा होते. जी वस्तुस्थिती ती आम्ही आत्तापर्यंत सांगायचा प्रयत्न केला, त्यात कधीही आम्ही मागं राहिलो नाही, थांबलो नाही, कारण खरं आहे ते बोललं त्याला काय चुकीचं नाही आणि त्यांनी पण खुलासा केला आज शिरसाटनी, त्यामुळे तसं काय अडचण नाही.
दरम्यान याच सगळ्यांवर ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवेंनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणाले पाहूयात.
सगळ्यात आधी इथं मंत्रिपदासाठी किती धादावलेले आहेत हा एक मुद्दा आहे. मग धमकी देणारा असेल किंवा ज्याला धमकी दिली तो असेल, म्हणजे सगळं आलबेल आहे अशातला काही भाग नाही. दुसरी गोष्ट, आता राहिले 10-15 दिवस, म्हणजे मला असं वाटतं एक नवरात्र सुरू झालं की आचारसंहिता कधी लागू शकते. म्हणजे फार झालं तर आता 10च दिवस राहिले. ओसाडगावच्या पाटीलका देऊन यांचं समाधान करण्याचा प्रयत्न झालेला आहे, परंतु कशा पद्धतीनं पक्षामध्ये एकमेकाचेच आमदार एकमेकाच्या जीवावर उठलेले असतात त्याचं हे उदाहरण आहे असं मला वाटतं.